श्रीरंग बारणेंच्या प्रचारार्थ खोपोलीत भव्य बाईक रॅली. रॅलीत न भूतो ना भविष्यतो असे विजयी वातावरण. लोकसभेचे मावळ मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आला असून प्रचाराचा वेग वाढला आहे. तर गाठीभेटीनंतर आता रॅली आणि सभांवर जोर देताना बारणे दिसत आहेत. याच दरम्यान खोपोली नगरपालिका हद्दीत श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ भव्य अशी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली संध्याकाळी 6च्या दरम्यान शिलफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून सुरू करण्यात आली. शेकडोच्या संख्येने आलेल्या दुचाकीमुळे शिलफाटा परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. महायुतीचे सर्व शिलेदार आवर्जून उपस्थित असल्याने खोपोलीत गर्दीने उच्चांक गाठला होता. प्रत्येक दुचाकीला महायुतीचा झेंडा तर प्रत्येक कार्यकर्त्याच्या गळ्यात उमेदवाराच्या निशाणीची पट्टी असल्याने संपूर्ण वातावरण भगवामय झाले होते. या रॅलीत उमेदवार श्रीरंग बारणे, कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे हे हजर असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. ही बाईक रॅली शिलफाटा, शेडवली, चिंचवली, लवजीमधून खालची खोपोलीतून लक्ष्मीनगर करून काटरंग, विनानगर करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी विजू पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, किरण ठाकरे, शशिकांत देशमुख, तालुका प्रचार प्रमुख संतोष विचारे, युवा सेना तालुका प्रमुख रोहित विचारे, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसलवर, उपतालुका प्रमुख प्रवीण पाटील, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, हरीश काळे, प्रसाद वाडकर, तात्या रिठे, ईश्वर शिंपी, अमोल जाधव, भाजपा खोपोली शहर अध्यक्ष रमेश रेटरेकर, राहुल जाधव, मनसेचे सचिन कर्णूक, संजय तन्ना, संजय पाटील, अतकरावचे उपसरपंच गणेश पाटील, दिनेश थोरवे, अश्विनी पाटील, प्रिया जाधव, माधवी रिठे, जिनी सॅम्युअल, रेश्मा आंग्रे, नीलम चोरगे, वनिता काळे, मेघा वाडकर यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.